बीडमध्ये 23 डिसेंबरला मनोज जरांगे पाटील यांची सभा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. सभेच्या पार्श्वभूमीवरती 400 जणांवरती प्रतिबंधात्मक कारवाईसाठी हालचाली चालू आहेत. यापैकी 375 जणांवरती प्रतिबंधात्मक कारवाई केल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी या ठिकाणी दिलेली आहे.
सर, मराठा आंदोलनादरम्यान जी काही घटना घडली होती त्या सध्याचं स्टेटस काय आहे, नेमकं किती आरोपींवरती कारवाई झालेली आहे?
आत्तापर्यंत आपण 278 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये Beed शहरामधल्या ज्या घटनेमध्ये आपण 10 गट, सक्रिय गट हे निदर्शनास आले होते. त्यापैकी 6 गटाचे प्रमुख आपण अटक केलेली आहेत. 4 अजून फरारी आहेत, ते आपण शोध त्याचा चालू आहे. गटातले इतर सदस्यांना देखील आपण अटक केलेलं आहे. त्याशिवाय याच्यावर जे जे काही गुन्हे ज्यांच्यावर फक्त नोटिसा दिलेल्या आहेत, त्या नोटिसांवर त्यातले जे आरोपी आहेत नोटिसांवर रिलीव्ह केलेले, तर त्यांच्यावर देखील आपण प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करत आहोत आणि त्यांनाही वेगवेगळ्या अटी शर्ती टाकून त्यांना त्यांचे बॉन्ड घेत आहोत.
गेल्या काही दिवसात जे अटक होत आहे गती नाही आहे काय?
हा, त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या प्रभारी अधिकाऱ्यांची आणि तपासी अंमलदारांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये जे फरार झालेले आहेत तर त्यांचा ज्या कसोशीने शोध घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि हे जे आरोपी आहेत हे सध्या त्यांचे जे टेक्निकल असिस्टन्सला म्हणजे टेक्निकल हे होऊ नये, म्हणजे फायदा होऊ नये या अनुषंगाने स्वतःची काळजी घेत आहे, म्हणून आम्हाला शोधायला थोडा वेळ लागतो आहे.